नमस्कार. Akshaybhasha kathaspardha 2025 यामध्ये तृतीय क्रमांक विभागून बक्षीस पात्र ठरलेली प्राजक्ता पाडगावकर यांची कथा आपण ऐकूयात. कथेचं नाव आहे द्विधा. We have a long night ahead. डीनाचा आवाज नेहमीसारखा शांत होता. अहेड म्हणेपर्यंत तिच्या आवाजातून एक कातर स्वर निसटलाच. तिच्या मागे आमचा नवाकोरा प्रोजेक्टर होता. त्यावर नकाशा एलेचा, शेजारी एक standee, LA Animal Services team smart, rescue love, give them a home आणि निकेलसोबत फोटोत होते मॅक्स गोगो. बाहेर अजून तसा उजेड होता. वारे घोंगावत होते दूर कुठे. आमच्याकडे नवेच काम होते. गेले 2 दिवस एलेमध्ये लागलेल्या आगींमुळे अनेक पाळीव प्राणी आणि वन्यजीव धोक्यात होते. आग आता अजून जवळ येत चालली होती. आमची टीम प्राण्यांना वाचवण्यासाठी सज्ज होती. आमच्या टीमचा मिगेल मात्र आलेला नव्हता. त्याच्या आजीचं घर कालच पेटलं होतं. मी आज ब्रेकवर जाणार होते, पण थांबले. मी इथे खरं तर रिसेप्शन डेस्क सांभाळते, पण बाकी मंडळी ग्राउंडवर असणार होती. ब्रीफिंग संपवून सगळे निघाले. त्या फिक्कट पिवळ्या करड्या भिंतींपलीकडे अनेक मुके जीव होते आणि त्यात आता भर पडणार होती. Leena, hi, are you driving home? Better get back safely. Nickel हलकेच माझा हात दाबत निघून गेली. मी वळून गाडीपाशी आले. फिक्कट निळी टोयोटा प्रायस सी 2016 स्वस्तातली होती, पण मला एकटीला पुरेशी होती. वाऱ्याचा आवाज कानाशी कुजबुजत होता. जॅकेटचे दोन्ही भाग जवळ ओढत टर टर करत झीप एकदाची वरती चढवली. वाकून गाडीत शिरले. I-5ला लागले की तासाभरात घरी पोहोचेनच. गाडीत बसले तसे गीत रामायणाची सीडी सुरू झाली. या वदनी तर नित्य नांदतो वेदांचा मधुरिमा. बाबूजींचा कातर स्वर हळूहळू ओसरत्या लाटेसारखा परतू लागला. तेवढ्यात बाजूने पोलिसांची गाडी कर्कश आवाज करत वेगाने निघून गेली. रस्त्यावर आल्यापासून वाऱ्याचा वेग तसा वाढलाच होता. एलिसियन पार्क नुकताच मागे पडला होता. सगळा ट्रॅफिक तसा मंदावला होता. लीना, शांतपणे घरी जा. बाकी तू छान करतेस हं सगळं हँडल. मोनाने, म्हणजे माझ्या काउन्सिलरने मला स्वतःला असं प्रेमाने संबोधायला शिकवल्यापासून मला खूप शांत वाटतं. बाबूजींचा आवाज देखील खूप शांत करतो मला. जोरात हॉर्न वाजला. धसकून बाजूला झाले. तेवढ्यात 2 फायर ट्रक गोंगाट करत वेगाने गेले. आगी इथे कुठे आल्या? मगाशी तर सँटा मोनिकापाशी होत्या.
ठेवणार वंश तो असा समर्थ राम तो. मधली सगळी गाणी जणू कापरासारखी विरूनच गेली. काय सुरू आहे हे आता? ह्या गाड्या इतक्या हळू का जात आहेत? धूर एवढ्या लांब कसा येतोय? इथून कॉस्कोचा बोर्ड कसा दिसत नाही? मला फक्त घरी पोचायला हवंय आता. आग इथं कुठे? कशी? ग्रिफिथ पार्क पेटली? कधी? कशी? गाड्या का वळवत आहेत? अचानक सगळ्या गाड्यांचे हॉर्न वाजू लागले. हे हॉर्न कोण वाजवतंय? मुंग्यांची रांग कशी अन्नापाशी दिसते आणि दूर कुठेतरी विरळ होत लुप्त होते, तसंच सगळ्या गाड्या हळूहळू लुप्त होत होत्या धुरात. माझ्या जीपीएसवरची बाई परत परत रिराउटिंगचा जप करू लागली. अगं थांब ना बायो, कळू दे तरी मला. गोंगाट सगळ्या बाजूने वाढू लागला. तशी माझी स्टेअरिंगवरची पकड घट्ट झाली. मानेतली उजव्या बाजूची नस ठसठसू लागली. खांदे वर खाली केले, मान हलकेच वर खाली केली, तरीही ती नस धडकतच राहिली. काचेतून आभाळात धूर दिसत होता. मी दिसेल त्या मोकळ्या रस्त्यांवर गाडी दामटत होते. हे रस्ते तसे ओळखीचे नव्हते. माझी एक्झिट अजून पुष्कळ लांब होती, पण इथे आग लागलीच कशी? लागली? लावली गेली? काय फरक पडतो? एका गल्लीत मी शिरले. तिथून ग्रिफिथ ऑब्झर्वेटरी दिसत होती. तिच्या मागून धुराचे नुसते लोट येत होते. वारा घोंघावत होता. मला घरी जायला हवंय, मला मला घरी जायला हवंय. मी श्वासांवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत होते. गाडी आता पुरती अडकली होती. तिथंच गाडी बंद करून बसून राहिले. आता कुठंच जाणं शक्य नव्हतं. दूर उंच निलगिरीची झाडं पेटली असावीत. निलगिरी तेलाचा करपट उग्र वास एखाद्या जाड ओल्या घोंगडीसारखा नाकावर, मानेवर, चेहऱ्यावर लपेटून राहिला होता. कारच्या समोरच्या काचेतून आता फक्त लोळ, लाल भडक लोळ दिसत होते. मागे प्रत्येक चौकात पोलिसांच्या गाड्या अखंड दिवाळीच्या रोषणाईसारख्या लकाकत होत्या. मी ठीक आहे. I fine, will be fine, काही होणार नाही. उसवत्या श्वासाला परत परत जागेवर आणणं अवघड का? कुत्र्याच्या पिल्लाला बाहेर नेऊन शू करायला शिकवणं अवघड, तेच कळेना. नाही म्हणजे मी स्वतः आमच्या ऑफिसमध्ये बघते ना, इतकी पिल्लं असतात, अजिबात बधत नाही ट्रेनिंगला. वाटेल तिथं शू शी करून ठेवतात. ठीक आहे ना, भीती वाटत असेल. मला पण वाटतेच आहे की भीती. गाडी उभी होती तिथे जवळ निवडुंग होते कुणाच्या तरी दारापुढे. काटेरी जगात स्वागत असो असंच म्हणायचं असेल का त्यांना?
शांत हो लीना, शांत हो. खोल श्वास घे. मानेवर घामाचे टपोरे थेंब साचू लागले. गाडीतून बाहेर पडून चालत जाऊ? पण गाडी पेटली तर? लीना, लीना आहेस का तू? नक्की लीना आहेस? दीर्घ श्वास. ऐकू नकोस काही, तू इथे एकटी आहेस. लीलया उडोनी गगनात पेटवी लंका हनुमंत, नगाकार घन दिसे मारुती, विजे परी ते पुच्छ मागुती. पेटली लंका. गाणी इथवर कधी आली? होय, लंका अशीच पेटली होती. तो आवाज आता कुठूनसा स्पष्ट येऊ लागला. धूर बोलत होता जणू. तिच्या उच्छवासाचा दर्प जळका, आवाज शांत घोगरा होता. मी कानावर घट्ट हात ठेवले. मला अजिबात ऐकायचं नाहीये. नको, बोलू नकोस तू माझ्याशी. तुला पडेल का ग फरक? मी जोरात किंचाळले. गाडीतच रिअर व्ह्यूमधून अजून थोड्या पोलिसांच्या गाड्या दिसत होत्या. इथल्या घरांमधले लोक आधीच निघून गेले होते. गाड्या मात्र वेड्या वाकड्या अडकल्या होत्या. अग्नी, ज्यात सर्व गोष्टी स्वाहा होतात अशी शक्ती. ती बोलतच राहिली. तुला शक्ती वाटते? बघतेस ना काय तांडव आहे हा. चहूबाजूने लॉस एंजल्स देवदूतांचं शहर पेटलंय. इथं श्वास घेता येत नाहीये. गुदमरतोय जीव, गुदमरतो आहे पार. दूर खिडकीतून मला दिसत आहे, पूर्वेला जिथे सूर्य उजाडायला हवा ना, तिथे आज रात्री दिवसासारखा उजेड. विक्राळ केशरी ज्वालांचे तांडव आसमंतावर अजस्त्र जीवांनी आक्रमण करतय. धूर, इतका प्रचंड धूर सर्वत्र. डोळे चुरचुरतायत. मी बघते ना सगळं, बघते आहे सगळा हा विनाश. कोणाला विपरीत बुद्धी झाली म्हणून हा विनाश ओढवला या शहरावर? आता मी काय करू? कोणत्या देवाचा धावा करू? काय करू? इतके भय? तिचा कडसर धुरकट आवाज बोलतच होता. मागे गदिमा तेच सांगत होते, भडके मंदिर पेटे गोपुर. श्वास आता पुरता उसवला होता माझा. गाडीच्या प्रत्येक काचेतून करडा धूर ओघळत होता. आता स्टिअरिंगवर धरून हात पांढरे पडले होते. तू भीतीचं काय बोलते आहेस? तू स्वेच्छेने बसून राहिलीस, आग बघत, सगळा विनाश डोळ्यात साठवत. इथे ओळखीच्या रस्त्यांवरचं डांबर वितळतंय. नजर ओळख असलेली घरं पेटली आहेत आणि डोळ्यांना शांतवणारी झाडं आगीत उन्मळून पडली आहेत. तुझं काय ग मध्येच? भय कशाचे द्योतक आहे तुझ्यासाठी? द्योतक? अगं मरण दाराशी येऊन ठेपले, तुला काहीच कसं नाही? मला विश्वास आहे काहीही होणार नाही. हे बघ, दिवस झाला पालिसेड पेटले, आता इटन पण. इथे ग्रिफिथ माझ्या डोळ्यात देखत भडकला आहे. झाडं दिवाळीच्या फटाक्यांसारखी उभी जळत आहेत. गाड्या, घरं सगळं काही भस्मसात. धग, हे वारे अजून अजून किती वेळ वाहणार आहे ते? हा काय विक्राळ भयप्रद आवाज ह्या वाऱ्याचा आज. पवन कायम तोच असं करतो. उन्माद एका टोकाला पोचला, यशाची धुंदी शिगेला पोचली की बस ग बाई तुझं काहीतरीच तुझं. मी किंचाळलेच तिच्यावर. लीनता, लीनता म्हणतात ना तुला? हो, पण चहूबाजून आग लागली आहे ना? मोठाले वृक्ष पेटले आहेत ना? पक्ष्यांच्या गळ्यातले गाणे आवंढ्यालगत अडलं आहे ना? वारा झंकारलेल्या तारीसारखा एका अभद्र लयीमध्ये वाहत आहे ना? अजून काय होतंय? अवघ्या वस्तीचं भय ताऱ्यांहून तीव्र चमकतंय ना? आशेचा शेवटला किरण आगीने गिळंकृत केला असंच ना? दूर काही जळतंय, त्यात घरं, माणसं, त्यांची स्वप्न, आयुष्यभराची मिळकत, काय काय अग्नीमध्ये विलीन होतंय. नीट ऐक, नीट, अगदी. मरणाऱ्या स्वप्नांच्या किंकाळ्या कुठूनशा येत असतील. आणि तो दर्प, तो दर्प गढूळ फसफसणारा, नाकपुड्यांमधून हुळहुळत आत शिरत घशातले काही ओले गुलाबी अलवार करपवून टाकणारा वास. केसांच्या टोकाला एक विचित्र चटचट जाणवू लागेल आता. बघशील नीट, कुठे कोण्या जीवाला शेवटली तहान लागली असेल. मात्र इथे दूर, अनेक कोस दूर घशाला कोरड जाणवेल तुझ्या. एका विचित्र एकतानतेत तू आहेस. मन कासावीस झाला असेल बघ तुझं. श्वास तुझा बघ कसा उसवला आहे. हरणाच्या डोळ्यातले कापरे भाव बघ तुझ्या डोळ्यात उतरले आहेत. बघ, जा आरशात बघ. मी हताशपणे ड्रायव्हर सीटवरचा आरसा खाली केला. खरोखर आरशात ती सांगत होती तसंच दिसत होतं. माझं भेदरलेलं रूप. चेहऱ्याची रया गेली होती. चार दोन चकार पांढरे केस आज लकाकत होते. आरशातली लीना मरगळून गेली होती. मी मात्र आवाज स्थिर ठेवून बोलत राहिले. बघते आहेस ना तू हात तुझे? किंचित कंप जाणवेल पेरांच्या भोवताली भयाचा गुंजारव जणू. ओठांची अवस्था त्याहून निराळी नाही. हलका कंप नासिकेच्या खाली आणि हनुवटीच्या मध्यात असेल, हो ना? आणि छाती तुझी दडपली का सगळी किंचाळणारी यंत्र, वेगाने धावणारे जीव बघून? बघ, नीट बघ, एकदा खिडकीतून वेध घे. कुठवर आले आहेत ते अभद्रवारे? त्यावर स्वार तो करपटवास. उभ्या गावाची चिता केल्यावर अजून काय मनसुबा आहे त्यांचा? नेमका कोणाचा हेतू साध्य होतोय? आकाशात उडून जळणारे कपटे नवीन काय पेटवतायत? तिचं बोलणं ऐकावं की नुसतं ह्या तांडवाकडे मूक बघत राहावं हे समजेना.
कोणी येईल का मला वाचवायला? मी ओळखतेच किती लोकांना ह्या गावात. जेमतेम 4 महिने तर झाले तिथे येऊन. माझी नोकरी टिकेल ना? पोलीस येतील का माझ्यापर्यंत? पण वेळेत येतील ना? येतोय ना आवाज त्यांच्या कर्कश भोंग्यांचा. हिला का सगळं माहीत, इतकं तपशीलवार? मला सगळंच माहीत आहे. मी सगळं जगले. आणि अग्नीचं काय विलक्षण नातं आहे आमचं. मी जेव्हा पहिल्यांदा त्याला भेटले, त्या तेजस्वी पवनपुत्राला, तेव्हा त्याच्या डोळ्यात जणू 2 सूर्य तळपत होते. त्याची दृष्टी माझ्या पायाशी असली तरी मनातला दाह मला खूप आधीच जाणवला होता. तो सगळ्या वनातून फिरला, अशोकाच्या झाडातून आला, राक्षसींची नजर चुकवून मला भेटला. त्याच्या मानेवरली सोनेरी लव किंचित तपकिरी जणू ठिणग्या. आणि जेव्हा संपूर्ण लंका त्याने पेटवली तेव्हा खरोखर कोणी त्याच्या शेपटीला आग लावायची गरज होती का, कोण जाणे. भक्तीत रमलेला तो. कोणत्याही कृतीचे परिणाम त्याला धाक दाखवू शकतील तर शपथ. महालातली आग दुरून मला दिसू लागली आणि मग येऊ लागला तो दर्प, अहंकार जळण्याचा दर्प, कडसर घशात रुतून बसणारी चव, ओल्या लाकडाची धुरकट जळणारी धडपड, कुठे मूक पक्षी फांद्यांची धग सोसत पिलांपाशी आणि अपूर्ण उबलेल्या अंड्यांपाशी बसलेले, कुठे जमिनीखाली धगीत होळपडणारे ससे कोल्हे, कुठे दूर राक्षसींचे झोपडे पेटलेले आणि सधन गोठ्यामध्ये शेवटचा हंबरडा फोडणाऱ्या असंख्य गायी, वासरांच्या चामडीचा हुळहुळता कोवळा काळाशार दर्प आणि जराही दयामाया न दाखवणारे भयाण वारे. सगळं सगळं माहीत आहे मला. तू घाबरली नाहीस? तुला वाटेल रामनामाचा अव्याहत जप करत मी शांत बसून राहिले असेन. असंच सांगतात कथांमध्ये. किंवा लंका पेटवली कशी, हनुमानाने रावणाची जिरवली कशी, इतकंच येतं अनेकदा. मात्र त्या जळत्या लंकेत सीता होती, तिचं काय झालं? तिनं काय केलं? घाबरली का ती? आज तू विचारलेस म्हणून सांगते. निश्चित निश्चित भीती वाटली. मनुष्य देह धारण करणाऱ्या प्रत्येक जीवाला भय कातडीच्या आतून आतड्यांना खेटून येतच. मी त्याला अपवाद नव्हते. दिवस रात्र ज्या राक्षसी राखण करत त्याही घाबरल्या होत्याच की. देव काय आणि दैत्य काय, शेवटाचे भय कुणाला चुकलंय? फरक इतकाच की त्यांनी मला धीर दिला, स्वतःचं काम चोख पार पाडलं. चहूबाजूने सोन्याची लंका पेटली, त्यांची घरं मुलं बाळं दगावली, तरीही त्या माझ्यापाशी होत्याच. गेला का नाहीत पळून? जीव वाचवला असता स्वतःचा. तर म्हणाल्या कशा? येणारं दुःख इतकं काळं कभिन्न असणार आहे की शेवटी मनाचे सगळे कप्पे बंद करून फक्त निर्बुद्ध होऊन काम करत राहू तर तरून जाऊ.
त्या भयप्रद क्षणी त्या प्रत्येक राक्षसीचे धैर्य मला शांतवत राहिलं. चहूबाजूने रावणाचे होणारे नुकसान दिसत होते. एका अहंकारी राजाचे पाप भोगावे लागले सगळ्यांना, त्याला साथ देणाऱ्यांना आणि त्याला विरोध करणाऱ्या बिभीषणाला देखील. महाल त्याचेही जळून खाक झालेच की. अग्नी भेदभाव कुठे करतो? जे जे वाटेत येईल ते ते स्वाहा. आहुती असो वा चिता, शेवटी सगळं काही भंगून जातं. पंचमहाभूतांचं देणं फेडणारा अग्नी देहाची राख पृथ्वीच्या सुपूर्त करतो. देहातले जल वायूच्या स्वाधीन, देहातले कर्म यमाच्या हाती, तर अधुरी स्वप्न आणि आकांक्षा अवकाशाच्या कुशीत नेऊन ठेवतो. इथे पूर्ण लंका पेटली होती. अनेक जण, अनेक जीव आणि अश्राप आत्मे पेटले होते. नव्हे, त्या पवनपुत्राने पेटवले होते. युद्धनीतीसाठी हे कुशल तंत्र होते आणि रामाच्या दूतासाठी होते आदेशपालन. मग तुझ्यासाठीच तर आला होता ना तो, तुला शोधत आला. हो तर, शोध माझाच होता, मात्र शेवट भलताच. त्या भडाग्नीत मी कशी वाचले, कुठे लपले, कधीच विचारलं नाही कुणी. अर्थात सगळी मायाच गती. मात्र त्या मर्त्य देहात कुठून येणार इतका स्वच्छ विचार? आभाळ भडक केशरी, दिवस आहे का रात्र आहे कळायला काही पत्ता नाही. चिरचिराट जळणाऱ्या भगणाऱ्या प्रत्येक स्वप्नाचा, महालाचा, घराचा. त्यातली माणसं कुठं गेली? छोटी मुलं, लहान लेकरं, मुक्या पक्ष्यांची आणि प्राण्यांची काय गत? त्या जळक्या धुराला मी काय म्हणून बघू, काय म्हणून साजरा करू? कानात मनात साठून राहिला तो फक्त आक्रोश, पुष्कळसा मूक. मी देखील मुकी होऊन बघत राहिले हा विनाश. अशोक वाटिकेच्या सभोवताली पेटलेली लंका. अजून मोठ्या विनाशाचे खलिते घेऊन ही आग आली होती. मात्र रावणाला आणि रामाला कुणालाच त्यातला मजकूर नीटसा वाचता आला नाही. मंदोदरीला मात्र तो पक्का समजला होता. मला नाही समजत तू तुझं दैवी रूप का नाही दाखवलंस? तू का बघत राहिलीस हे सगळं? मी मरते आहे, भोगते आहे, बघते आहे उघड्या डोळ्यांनी हे पेटणारं शहर. तुला असं कोणाचं बंधन होतं म्हणून तू थांबत राहिलीस? सबला असून अबला का ठरत राहिलीस? मला पर्याय नाही, तुझं काय? चुकतेस, पर्याय दोघींना आहेत, तुला देखील आणि मला देखील. मी निमित्त म्हणून माझं काम चोख करत होते. मी युद्धाची, संहाराची निमित्त होते, मूर्तिमंत निमित्त. तुझं तसं नाही. तू कोणासाठी थांबून राहिली नाहीस, तू फक्त घाबरलीयस. मला त्या आगीचा तांडव बघवला नाही, बघावा लागला. तुला बघवत नाहीये तर तू बघत बसलीयस. उठ, हाल इथून, जा दूर कुठे. ही तुझी लंका नाहीये. लंकाच आहे ही, सोन्याची. सीता ही एका जन्माची नसून कैक पिढ्या झाल्या. आम्ही सगळ्या तुझ्याच मुली आहोत.
मी नाही जाऊ शकत इथून. चुकतेस तू. तू फक्त तसा विचार करायला हवा. शक्यतांची प्रखर जाणीव बाळगून मी थांबून राहिले. तुझं आहे का तसं? अमर्याद शक्तींचा स्रोत असून मी शांत राहिले. तुझ्यातल्या शक्तीला तू ओळख आणि ह्यातून मुक्त हो. जा लीना, आता थांबू नकोस, निघ. तेवढ्यात गाडी शेजारी काहीतरी धडकलं. काय असेल? मी अचानक स्टेअरिंगवरचा हात बाजूला केला. गाडीचे दार माझ्या बाजूने उघडले तर केकाटत काहीतरी पायाशी धावलं. मागे धातूच्या पट्टीचा दबका आवाज, डोळ्यात चुरचुरणारा धूर गाडीत एका दमात शिरला. खाली वाकून मी पकडलं त्याला. सुवर्णमृग. तोच शांत आवाज पुन्हा. इथे ते केसांचं भेंडोळं माझ्या जॅकेटला झटापट करू लागलं. चुचकारून मी हळूहळू त्याला शांत केलं. इथे माझ्या श्वासांचे दोरे वेडेवाकडे विस्कटत चाललेले. Relax baby, relax. त्याचं भेदरलेलं हृदय, त्याचे ठोके माझ्या ठोक्यांची स्पर्धा करत होते. अंधार चहूबाजूने अंगावर यायच्या आधीच धूर आणि केशरी ज्वाला आल्या. मी पुन्हा गाडीत बसले. गाडी सुरू केली. लोकांच्या लॉनवरून, निवडुंगांवरून मी गाडी दामटत राहिले. मी मागे घेतली गाडी, परत पुढे. हॉर्नवरचा हात तसाच ठेवून मी निघाले. तिने सांगितलं होतं मला निघ म्हणून. बघ, सुवर्णमृग नाही पण एक जीव तरी आहे, वाचवला आहे मी, बघ. गाडी जोरात पुढे नेली तशी खांबावर आदळली. अचानक गचका बसत गाडी बंदच झाली. बंद. दूरचे किंचाळणारे आवाज जवळजवळ येऊ लागले. शरणागत होई त्यास टाळ आपदा. बाबूजी अजूनही गातच होते. अख्खं शहर पेटलं होतं. गावातलं हंटिंग्टन हॉस्पिटल पूर्ण क्षमतेला सुरू होतं आणि आता ही बेशुद्ध पडलेली मुलगी आली होती. कागदावर नाव होतं लीना. ग्रिफिथ पार्कजवळ स्वतःच्या गाडीत अडकून पडलेली एकटीच, सोबत एक गोल्डन ड्युडल. कुत्रा तिचा नव्हता. डॉक्टर चेतन तिचे सगळं काही नीट सुरू आहे ना हे बघून पुढे सरकणार एवढ्यात ती शुद्धीवर आली आणि तिने त्याचा हात घट्ट धरला. सीते, तू का नाही निघालीस? तू थांबलीस ना? मग मी पण थांबले. पण सुवर्णमृग नाही मिळालं तुला. मला सुवर्ण श्वान मिळालं. मी वाचवलं त्याला एकटीने. बघ बघ. ही लीनता तिच्या मनातल्या सीतेशी अजूनही बोलत होती. तिच्या गाडीतल्या डिसॅबिलिटीचा बिल्ला, तिची ही असंबद्ध बडबड आणि हातावरच्या कुत्र्याच्या पट्ट्याच्या खुणा, हे सगळं काही बरंच काही सुचवत होतं. बाहेर पेटलेलं शहर आणि मनात द्वंद्व पेटलेली ही सीता, लीनता. डॉक्टर चेतन स्वतःशीच बडबडणाऱ्या या मुलीकडे एकटक बघत होता. तिच्या मनातली द्विधा कपाळावरच्या आठ्यांमध्ये स्पष्ट उमटली होती. हे सारं त्याच्या ओळखीचं होतं. त्याने हॉस्पिटलच्या कॉम्प्युटरमध्ये तिचा चार्ट शोधला. त्याच्या मनातली शंका खरी ठरली.
ती अशी अनेकदा त्या हॉस्पिटलमध्ये भरती झाली होती. त्याचं डायग्नोसिस खाली. शेजारी उभ्या असलेल्या इंटर्नला त्याने शांतपणे सांगितलं, "Psych consult, we have a case of schizophrenia." तिचा हात अलगद सोडवत डॉक्टर चेतन त्याच्या ज्युनियर डॉक्टरांना सूचना देऊन निघून गेला. ज्युनियर डॉक्टर्सचा घोळका तिच्या भोवती उत्सुकतेने जमू लागला.